अभिनेत्री जान्हवी कपूर सध्या तिच्या आगामी मिस्टर अँड मिसेस माही या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन करते. या प्रमोशन निमित्त दिलेल्या एका मुलाखतीत जान्हवी इतिहास या विषयाबद्दल मोकळेपणे व्यक्त झाली. इतिहासातील असा कोणता काळ तुला पुन्हा पाहायला आवडेल, असा प्रश्न तिला विचारण्यात आला होता. त्यावर तिने सांगितले की तिला भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे नेतृत्व करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातील चर्चा पाहायला आवडेल. The Lallantop या वेबसाईटला दिलेल्या मुलाखतीत जान्हवीला विचारलं गेलं की इतिहासातील असा कोणता काळ आहे जो तुला पुन्हा पाहायला आवडेल? याचं उत्तर देताना जान्हवी म्हणाली, मला इतिहास या विषयाची आधीपासूनच खूप आवड आहे. त्यावरून मला प्रतिप्रश्न करू नका, कारण माझी मतं प्रेक्षकांपर्यंत कोणत्या उद्देशानं पोहोचतील याचा अंदाज बांधता येत नाही. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातील चर्चा पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. कोणत्या मूल्यांसाठी ते लढले आणि त्यांची मतं काळानुसार कशी बदलत गेली, त्याचा लोकांवर कसा प्रभाव पडला याबद्दलची केवळ चर्चा ऐकायची आहे. या दोघांनीही आपल्या समाजाला खूप काही दिलं. त्यामुळे मला असं वाटतं की ती चर्चा खरीच ऐकण्यासारखी असेल. जान्हवी पुढे म्हणाली, सुरुवातीपासूनच आंबेडकर यांची जातीच्या बाबतीत फार कठोर मतं होती, तर गांधींची मतं वेळेनुसार विकसित होत गेली. आपल्या समाजातील जातीची समस्या एका तिसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून त्याबाबत जाणून घेणं आणि ते आयुष्य जगणं यात खूप मोठा फरक आहे. यानंतर जान्हवीला विचारलं गेलं की तिच्या शाळेत कधी जातीच्या विषयावरून चर्चा झाली का? त्यावर तिने सांगितलं, माझ्या शाळेत आणि घरात कधीच जात या विषयावरून चर्चा झाली नाही. त्यामुळे जान्हवीने पहिल्यांदाच मोकळेपणाने मत मांडले आहे. सध्या जान्हवीचा हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. आपल्याला याबद्दल काय वाटते, कमेंट करून नक्की सांगा.